Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बालवयातच कलेचे गुण असलेले किरमाणे गावचे रहिवासी संतोष मिस्त्री यांनी लाकडापासून विविध प्रकारचे साधन बनवण्याची कला त्यांना अवगत आहे. बैलगाडी व बैलजोडी, घोडा असे विविध प्रकारची साधने बनवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह संतोष मिस्त्री हे चालवतात. त्यांना पोटी मुलगा नसून चार मुली आहेत. कुटुंबाची परिस्थिती देखील गरिबीची असल्या कारणानं चार मुलींचं पोषण करणं त्यांना उतारवयात कठीण झालं. त्यांनी या कलाकारीतून ग्रामीण भागाची परंपरा जपण्याचं काम सुरू ठेवलंय. म्हणून अशा कलेचे गुण अंगी असलेल्या कलाकारांना शासनाने प्राधान्य देऊन त्यांच्या कलेला प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. ते सध्या नामपूर शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर असलेले किरमाणे येथील गोरक्षनाथ कुटिया आदेशाश्रम या ठिकाणी वास्तव्यास असून आपल्या कलागुणांनी लाकडी साहित्य बनवत आहेत. अशा शासनास स्तरावरती अशा होतकरू कलाकारांना प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. आमचे सटाणा तालुका प्रतिनिधी वामन शिंदे यांनी त्यांच्याशी साधलेला खास संवाद पाहूया सविस्तर.
गावात आलेलो आहे आणि खिरमाने या गावात गोरक्ष कुटिया आदेश आश्रम इथले जे कलाकार म्हणजे सुतार मंडळी, त्यांचं नाव आहे संतोष मिस्त्री म्हणून. आज त्यांनी एक गाडबैल तयार केलेलं आहे. जवळजवळ त्यांना एक गाडबैल तयार करण्यासाठी 15-20 दिवस किंवा महिना लागला असेल, परंतु त्यांनी त्यांची कलाकारी जनतेला दाखवलेली आहे. ह्या कलाकारांना कोणत्याही प्रकारचा पगार नाही शासनाकडून, कलाकारांना कोणत्याही प्रकारचं प्राधान्य नाही. तर शासनाने सुद्धा यांचा विचार केला गेला पाहिजे की सदर हा कलाकार आहे की हा काय करू शकतो आणि आज यांच्यामुळे संस्कृती आहे. तर आपण त्या कलाकारांना भेटू आणि त्या कलाकारांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव संतोष निंबा खैरनार.
आपण राहतात कुठं?
मी खिरमाने गावात राहतो.
खिरमाने गावात राहतात. तर हे जो आपण कलाकारीमधनं हे दाखवलेलं हे आपल्याला तयार करायला किती दिवस लागले?
हे तयार करायला मला एक महिना लागला.
एक महिना लागला.
हा.
आणि हे तयार करत असताना आपल्याला जे काही म्हणजे हे बारीक बारीक जे काही तयार करायला लागले याला काही तुम्हाला प्रॉब्लेम आला का?
नाही, काही नाही. मी हळूहळू लाकडाने म्हणजे लाकूड हात्यारा बारीक बारीक करून तयार करून बनवलं ते.
बनवलं.
हा.
बरं बरं. मग आपली घरची परिस्थिती कशी आहे?
माझी साधारण आहे.
साधारण परिस्थिती. आपल्याला मुलगा वगैरे?
काही नाही, मला चार मुले आहेत, चारींचे लग्न झाले.
आणि त्याचे
मी नातांची सेवा करतो इथं. ही जागा दान मिळाली देवाला.
दरवर्षाप्रमाणे आपले आपले पूजापाठ करतो. टाईम मिळाला का टायमामध्ये हे बारीक वस्तू बनवतो. बैलगाडं किंवा जे लाखांच्या ज्या काही वस्तू असतील, पादुका म्हणा, चिमटा म्हणा, त्रिशूळ म्हणा, खुबडी म्हणा, हे सर्व वस्तू मी बनवतो. खंडेराव महाराजचा पांजोब बनवतो, खडवा बनवतो. आता एक घोडा बनवायचा आहे लाकडाचा.
आपल्याला साधारण हे जो बैलगाडा हे तयार करायला आपल्याला किती खर्च आला असेल?
याला खर्च म्हणजे याला लाकडाचं नाही, मेहनतीचाच खर्च आहे. याला लाकूड कमी लागतं, पण मेहनत जास्त लागते.
मेहनत जास्त लागते. आपण पाहू शकतात की यांनी एक गाडबैल तयार केलेलं आहे. तर आपण बघा, ह्या गाडा बैलाला हे बैल आहेत, हे दोन्ही हे पाहू शकतात म्हणजे. आणि इथं या गाडाबैल तयार केलेलं आहे, याला पाहू शकतात आपण. याची जी कारागिरी आहे, या कारागिरीमध्ये आपण पाहू शकतात की यांनी जेव्हा काम केलेलं आहे, ते काम करत असताना त्यांना काहीतरी त्रास झालाच असेल, परंतु एवढी बारीक बारीक हे लावून आणि त्यांनी त्यांची कलाकारी दाखवली. परंतु आता हे इकडे पाहू शकतात, हे बैलगाडं आहे, हे गाडं पहा, हे मोकळे चालतात. म्हणजे जेणेकरून एक कलाकार आहे तर त्याला शासनाने प्राधान्य द्यावं. शासनाने या कलाकारांना आर्थिक जी काही आर्थिक बजेट असतं, त्यांना पगार वगैरे जे काही असतं या कलाकारांना द्यावं. परंतु आज त्यांची परिस्थिती पाहताच त्यांना मुलगा नाही, मुली आहेत, तर त्यांच्या घराची परिस्थिती एकदम नाजूक आहे. त्यांच्या प्रतिक्रियेवरनं तर तरी त्यांचा विचार केला गेला पाहिजे, कारण आज ते एवढी कलाकारी दाखवून आज ते जनतेच्या पुढे. तर जर हा आमचा न्यूज चॅनलचा व्हिडिओ जिथपर्यंत जात असेल, जितक्या लोकांमध्ये जात असेल, कोणालाही काही दैविक वस्तू का म्हणजे चिमटा, त्याच्यानंतर खडवा, पादुका वगैरे असे बैलगाडे, घोडा जे काही तयार करायचं असेल तर आपण यांना भेटू शकतात. यांचं नाव संतोष मिस्त्री, गाव खिरमाने येथे येऊन यांच्याशी संपर्क साधून आपण यांची कलाकारी, यांच्याकडनं कोणतीही वस्तू तयार करू शकतात. आणि तसं राहिलं तर शासनानेही कलाकारांचा विचार केला पाहिजे आणि विचार करत असताना त्यांनाही मानधन दिलं गेलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके बाबा.
वेगळे का?
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.